का मोठे मालकीन, काय करताय?
ठोकीते ना गोळ.
हा, ते आता मी वापरू वापरू फार बारीक झाला. जरा मोठा गोळा आणून द्या ना, मला झाडताच येत नाही त्यांनी.
आणावं लागन बाबा आता. ते बाजारला आहे ना, आता तुला पाठवलं का तूच घेऊन येतो हाताने एखादा.
हा, चालतंय, मी घेऊन येईन.
अन काय रे, गोळ ठोकू राहिले मी, झाडा इथला गोळ मागायचा तर तू खुर्चीवर येऊन बसला. उठ.
आता मग तुमचं काम चालू होतं ना, म्हणून बसलो होतो जरा.
मग काय तू मला कामाला ठेवलं का मी तुला कामाला ठेवलं?
नाही, तुम्हीच ठेवलंय ना मला कामाला. हा.
हा.
मग द्या इकडे ते.
तू सारं सकाळपासून काय करीत होता?
आणि तिकडे तर उसाला पाणी देत होतो ना.
दिलं का मग?
हा, सगळं रान भिजून टाकलं. आणि ते लहान आहे मालकीन दिसत नाही.
ती ना तिकडे शेवग्या झाडाकडे गेली.
कशाला?
तिला शेवग्या शेंगाला आवडते ना म्हणून.
हा का?
हा.
हा हा हा, आवडत आवडत.
लई 17 विचारत हो तिच्याबद्दल.
नाही मग आता काय लागतं नाही, मग दिसलं नाही म्हणून म्हणलं.
हं? सकाळी काय थोडे वेळ झाकेल होते का काय?
नाही ना, ते जरा काम होत होतो, लक्ष नाही गेलं माझं. ते दूध कधी काढणार आहे?
कायच?
ते ते म्हशीचं.
कायला?
मला ते प्यायचं होतं ना.
नुसतं खायावर प्यायावर पहिले ध्यान आहे, तो कामावर ध्यान नाही बरं का.
मग आता अंगात जोडी थोडी ताकद आली तर मग काम करीन ना दाना दाना.
मग असं तुला वरच लागत खायला, दूध द्या, ताक द्या, दही द्या. हा.
मग आता खावं नाही का? उपाशी पोटी कसं काम करणार?
अरे दुसऱ्या चिडाले गडी चटणी भाकर खाते आणि त्यांना त्यांना काम करीत या. तुला दोन टाइम ताजं देते मी खायला, तरी तुला दूधच लागत. आणि तू काही फराळाला आहे का नाही? ते झालं नाही तर तुम्ही बाजारात गेल्या होत्या, मग खायला काही खाऊ आणलं का नाही? नुसतं चरायचंच पाहतो ना तू.
हा, तसं नाही, आता आता तुमच्याकडे आल्यापासून मला खाय प्यायला चांगलं भेटतं, नाही तर पहिलं काही भेटत नव्हतं, मी चटणी भाकरच खायचो ना.
एवढं खाऊ घालून बी तुझी तब्येत काही सुधरत नाही पण.
मग काम काम किती करतो मी? जेवलो का उठलो, जेवलो का उठलो, जेवलो का उठलो. दम आहे का?
आणि तुला इकडं कायला ठेवले मग मी?
कामालाच ठेवलंय ना.
हा का?
हा.
हा, एवढं गळत एवढं नशीब मा.
हा.
मी काय म्हणते, दर ये झाडू आणि झाडून घे.
हा, करतो. तू काय मालकीन तुम्ही बी ना, पण मला रातचं बी उठीता.
कायला?
मग हे कर ते कर, ते म्हशी यायला झाली तिला धर, ती गाय सुटली तिला बांधून आण.
मग बरोबर आहे. तुला नाही उठवणार तर कोणाला उठवीन मग?
नाही, हा मीच आहे.
हा.
पण मालकीन मी काय म्हणतो, मला एक प्रश्न पडलाय.
काय?
तुमची ती लहानी बहीण आहे का मोठी?
लहान आहे.
लहानी होय?
हा.
मग ती जरा तुमच्यापेक्षा उंच दिसते आणि तुम्ही जरा बुटके दिसता असं कसं?
अरे मी गेले आईवर, ती गेली बापावर, तिने एरंडावानी वाढली.
हा का?
हा.
हा हा.
पण तुला एवढं चौकशा का म्हणून?
नाही, आपलं सहज विचारलं, मनात प्रश्न आला म्हणून.
तुला दिवसेंदिवस लय चौकशा यायला लागल्या भाऊ.
काय लग्न झालंय का?
तिचं नाही अजून, आता करायचंय तिचं लग्न.
हा. हा का?
हा, चालू आहे स्थळ पाहायचं काम.
माझं बी नाही झालं, तुम्हाला माहिती आहे ना मी इथंच आहे. बरं बघा मग स्थळ इथं जवळ आसपास बसलेला असून कोणतरी, म्हणजे असं बघा म्हणलं नाही का असं.
काय असं काय रस्त्यावर पोरी पडेल काय त्यासाठी पोरगी पाहायला?
आता मग
नाही, आता तुला खाऊ पिऊ बी घाली ते, वरून तुला लग्नही लावून देते मी.
हा का?
हा.
नाही, लग्न लावून मग आता तुम्हाला माहिती आहे ना काही नाही माझ्याकडे पैसा पाणी. हा.
हा, तुझ्याकडे काही नाही पैसा पाणी, काम करायची अक्कल नाही इड, आणि चालला पैसा पाणी पाहायला.
आणि आता एवढं तुम्ही खाऊ पिऊ घालता तेवढं लग्नाचं जरी बघितलं ना तरी लय होईल, म्हणजे कसं जोडीने आम्ही करू ना.
काय
काम नाही चाललंय.
जोडीने करशान काम?
हा.
म्हणजे आज तुला पोसणी घेतलं घेतलं तर बायकोला घेते मी पोसणी.
बायको कायची, बहीणच तुमची.
हा.
नाही, ते हे आपलं असंच म्हणलं, ते कुठे गेलं लहान आहे मालकीन?
सांगितलं ना तुला, तिकडे गेली ती शेवगे शेंगा काढायला, तिला आवडत येत लई.
मग मला सांगायचं, मी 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 काढून देतो शेवगा शेंगा.
काही गरज नाही तू काढायची.
नाही नाही, जावं लागेल, ते वर आहे ना. हा. आलो मी.
या बाय, तिच्याकडे वर नजर करून पाहायचं नाही बरं का.
नाही नाही.
बहीण आहे ती मायवाली.
नाही.
इडा ना आता तिला 8-15 दिवस आणलेत मी. मालकीन म्हणतो म्हणजे काय ती लगेच ती मालकीन नाहीये. तिला गुलुगुलू करीत बसायचं नाही कवर बी.
नाही नाही.
हा, कामाशी काम कर, नाही तर कामून काढून टाकीन.
हा हा. नाही नाही.
बया, याचा लई डोळा दिसत आहे मा बहिणीवर. याला ना जरसं लांब लांबच ठेवावं लागल, नाही तर माझ घरात घुसायचा आणि माहीच वाट लावायचा. हा, बारीक लक्ष ठेवावं लागल. चल बाई, याने झाडायचं दिलं सोडून, हे काय कामाचं नाही.
इथून तिथून एवढे झाडं लावून ठेवले या तायडीनी, आणि त्या झाडाला एका शेंगा नाही. झाडा का नुसतं वाढत चालले काय माहिती. ते पिवळे झाले झाड. इथं तर खुरप पडेल. या गाड्यांनी तर नाही टाकलं इडं. बिचारा लय काम करीत आहे. बहुतेक फांद्या साळीत होतं वाटतं. फांद्या साळायच्या असन. साळून पाहू का? फांद्या साळायचं होतं वाटतं.
छोटी मालकीन.
अरे आला का तू?
हा, आणि कपडे कुठे आहेत तुमचे?
कोणाचे? मग हे काय?
नाही, ही साडी आहे ना.
हा मग.
मी घाबरलो, मला वाटलं मोठी मालकीन इकडे कसं काय आली अचानक.
नाही नाही, ते ना ताईनी ना काय केलं, माझे सगळे कपडे धुवून काढले, कपडेच नाही ठेवले.
हा, पण साडीत भारी दिसते बरं का.
कोण?
तुम्ही.
हा माहिती आहे मला.
हा.
मी माझ्या कॉलेजमध्ये साडी घालून गेले, आखे पोरं माझे पागल झाले ते, म्हणजे माझ्या मागं पागल झाले ते. माझे पोरं नाही अजून, मला पोरं नाही.
मला वाटलं कॉलेजला तुमचं पोरं आणि तुमचं नाही झालं ना अजून.
<laughs> नाही नाही. म्हणजे माझ्या कॉलेजमधले पोरं माझ्या मागं पागल झाले ते, मी साडी घालून गेले तेव्हा.
हा का?
हा.
मी काय माझं काम करीत होतो होय?
नाही नाही.
बसा.
बसा बसा.
इथं ना मी ना याच्या शेंगा घ्यायला आले होते, शेवग्याच्या.
हा. शेवग्याची शेंगा यायला अजून टाइम आहे.
हा, तेच बघत होते, इथून तिथून सरला आट पाहत आले मी, पण झाडच लय एवढे एवढे ताईसारखे.
हा, म्हणजे हे मला वाटतं बापर गेला असेल.
कोणाच्या?
झाडाच्या. आता तुमची मोठी मालकीन बापर गेली ना.
कोण म्हणलं?
मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही एवढं उंच ते बारीक कमून.
मी लहानपणी लय दोरुडी खेळायची, ती नव्हती खेळत.
हा, मग हे झाड त्याच्या बापर गेला असेल.
हा. हा.
बारीकच आहे ना.
म्हणजे?
हा, ते जाऊ द्या. बरं, जेवण झालं?
कुणाचं?
तुमचं.
नाही, मी नाश्ता केलाय, जेवण दुपारी करते मी.
हा का? मला तर तुम्हाला माहिती आहे सकाळीच लागतं खायला, नाश्ता बिष्टा आपल्याला जमतच नाही.
हो, मी डायटिंगवर आहे ना सध्या.
काम करावं लागतं ना.
हम्म.
माझं कोणी असतं तर मी कशाला काम केलं असतं.
हो.
मला कोणी तरी सांभाळणारं पाहिजे असतं है ना.
ते पण आहेच म्हणा, पण तुम्ही फार कष्ट करता हो.
मग करावंच लागतं आता. काय करा?
मला ना फार क्यू येते तुमची.
तुम्हाला ती येते फक्त केव. ते मोठी मालकीना नुसतं झासक पुसक झासक पुसक करते. मी मागाशी म्हणलं मला जरा दूध पिऊशी वाटलंय. दूध आहे ना, गाईचं.
कुणाचं? आ, गायचं.
मला ते जरा ताकद येते ना अंगात.
अच्छा.
मग ते बी नाही दिलं. म्हणे जा काम कर पहिले. आता किती काम करू सांगा बरं.
ते ना सकाळी दूध राहिलंच नव्हतं, मी कॉफी करून पिले ना, तर मला नुसतं दुधाचं लागतं.
हा का?
हम्म.
म्हणजे कॉफी आवडते?
हो, मी छान आहे पीत.
छान कॉफी वेगळी राहते का?
हो.
म्हणजे कॉफी आवडते का?
हो.
बरं झालं, आता आवडी निवडी विचारून घेतो, म्हणजे मला पुढे अडचण यायची नाही. म्हणजे अजून काय काय आवडतं?
मला?
हां.
मला स्टडी करायला आवडतं, प्लस मला क्रिकेट पण खेळायला आवडतं.
क्रिकेट म्हणजे बॅलबॉट?
बॅल बॉल.
ते बॅट बॉल.
बॅट आणि बॉल. हो हो, क्रिकेट क्रिकेट.
हा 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 हा.
परत मला पोहायला पण आवडतं.
हा, पोहायला ना?
हम्म.
हा, मला बी येतं. मी डायरेक्ट विहिरीत ना असे उड्या आणतो बुदुक बुदुक.
विहिरीत?
आता ते मागे एकदा मोटर काढली होती विहिरीतून.
ते मार्शल माझ्या.
मागे एकदा विहिरीतून मोटर काढली होती ना.
कुणाच्या?
ना, मोठ्या मालकिनीच्या, म्हणजे आपल्याच.
हो का?
हा.
अच्छा.
अजून काय काय आवडतं?
बोटिंग करायला आवडतं. माझा बोटिंगमध्ये तर एक नंबर आला होता.
बोटिंग म्हणजे?
बोटिंग म्हणजे तुम्ही कधी शाळेत नाही गेले का?
नाही, शिक्षण कुठं झालं एवढं? एवढं शिकलं असतं मग मी बी असं तुमच्यासारखं नसतं का?
हा, ते पण आहे. तुम्ही माझ्या ताईच्या इथे कसे कामाला आले हो?
आता काम विचारत विचारत आलो काम. मला तशी कामाची गरज होती आणि मला कोणीच नाही हो.
कोणीच नाही?
एकटाच आहे.
एकटेच आहे?
आई बाप भाऊ.
मग इथून मागे कसे राहत होते?
मग आता जिथं काम भेटन तिथं करायचो काम.
अच्छा.
मग आता मोठ्या मालकीन म्हणले इथंच राहा, इथंच काम कर आणि खाऊन पिऊन राहून इथंच आहे.
मग तुम्ही इतके दिवस काय केलं?
काम.
नाही, म्हणजे ताईच्या इथे येण्याच्या आधी इतके दिवस काय केलं?
इकडे तिकडे काम करायचं कोणाकडे बी. आणि कुठे बी, रोडवर, स्टँडवर.
मग झोपायचे कुठं? बापरे, फारच म्हणजे खूप कठीण दिवस काढले हो तुम्ही.
हा, पण मी कामाला कधी घाबरत नाही.
नाही ना?
हम्म.
नाही, ते दिसतंच हो, तुम्ही एवढं काम करता. माझी ताई ना, माझ्या ताईचा बोलण्याचा राग नका येऊ देऊ. माझी ताई ना अशी तोंडा बोलते, पण जीव पण फार लावते बरं का.
नाही, पण तसला जीव लावणार आपलं कोणतरी पाहिजे ना जीव लावायला.
म्हणजे?
म्हणजे माझं स्वतःचं कोणतरी माणूस पाहिजे की नाही जीव लावायला?
हा बिचारा तुम्हाला कुणीही नाही ना हो, मला फार वाईट वाटतं.
कोणी तुम्ही आहे ना.
पाहिजे होतं कोणीतरी. म्हणजे?
म्हणजे आता तुम्ही एवढं जीव लावताय आणि तुम्ही नाही का आपलं माणूस, माझं माणूस?
नाही, मला खूप क्यू येते बरं का पण तुमची.
हा का?
जेवले का तुम्ही?
नाही ना, मी मगाशी भूक लागली होती, मला लगेच कामाला पाठवलं.
अच्छा अच्छा, मग मी घरी जाऊन तुम्हाला डब्बा घेऊन ये ना.
नाही कशाला, गेली भूक.
गेली?
हा, तुम्ही संग गप्पा मारता मारता ना माझी भूकच निघून गेली.
अच्छा.
बरं अजून काही?
अजून?
म्हणजे आवडतं?
अच्छा, आवडतं तसं तर मागच्या वेळेस ना मला 10वीला किती टक्के पडले होते माहिती का?
हं.
98%.
हा हा हा, जास्त आहे जास्त आहे.
हा, एक नंबर आला अख्ख्या शाळेमध्ये माझा.
हा अच्छा.
आता मी कसं 11वीला गेले ना.
हां.
हम्म.
हं. म्हणजे भरपूर शिकायचं आहे ना?
हो, मला ग्रॅज्युएट व्हायचंय.
मी शिकवीन ना.
हा.
म्हणजे मी शिकवीन भरपूर, म्हणजे शिका भरपूर.
हम्म.
हं?
नाही शिकवणार तसे माझे पप्पा बोललेत.
हं.
कारण की कसं आम्हाला भाऊ नाही ना, मग मीच त्यांचं सगळं काही.
हां.
आता मुलगा मुलगी, आता ताईचं तर काही लग्न झालं, मग आम्ही घर जावीच करणार आहे.
घर जावे का? मी व्हायला तयार आहे ना.
कोण तुम्ही?
हा, मग तू करशील का माझ्या संग लग्न?
लग्न?
हा, मग मी भरपूर कष्ट करीन, तुला पुढे शिकवीन.
हो का?
हा.
<laughs> करते मी विचार. हा.
विचार म्हणजे कसं, आता तुम्हीच मला एवढं जीव लावता आणि तुम्हाला माहिती मी कष्टाला मागं पुढे बघत नाही. एकदा आपलं लग्न झालं ना, तुला असं राणीसारखी ठेवीन.
अहो तुमचं म्हणणं बरोबर आहे हो, पण ते कसं आहे ना, मी शिकते आणि मला अजून खूप शिकायचं आहे, मला खूप मोठं व्हायचं आहे. माझ्या वडिलांचं स्वप्न आहे हो.
मग मी शिकवीन ना, मी बी सपोर्ट करीन ते शिकवायला.
कुणाला?
आणि मी राहीन ना घर जावी, मी सांभाळीन ना ते सगळं मामांचं.
नाही नाही, ते ना योग्य नाही वाटत मला. हवं तर मी तुमच्याशी मैत्री करते ना.
केलं ना परक तुम्ही बी.
पर काय केलं, मैत्री करते.
म्हणजे तुम्ही तुम्ही फक्त वरवर जीव लावता ना. मग मला गरीबाला कोणीच नाही हो.
बरोबर.
मला तर असं वाटतं ना, मी असंच मारणार आहे.
म्हणजे?
माझ्या संग कोण नाही लग्न करणार.
अहो माझी ताई तुम्हाला एक से बडकर एक मुलगी बघून देईन.
अहो, पण त्या मुलींचं काय करणार, मला तुम्ही आवडले.
अहो, नाही नाही अहो, ते म्हणजे कसं एकदम हेच वाटतंय जरा.
म्हणजे मी वाईट आहे का?
नाही नाही, वाईट वगैरे नाही म्हणाले मी.
माझा स्वभाव चांगला नाही का?
नाही नाही, तसं नाही म्हणाले मी.
मी काम नाही करीत का?
अहो कामाचं नाही बोलले मी. असं रडकं तोंड करू नका हो, मला ना खूप कसं तरी वाटतं मग.
मग कोण आहे मला जोडेल, कोण नाही? मी एकटाच आलोय आणि एकटाच मरणार आहे.
नाही,
माझं काही नाही, तसं काही नाही, मला एकटीलाच मरावं लागणार आहे.
रडू नका हो, प्लीज रडू नका ना.
मग तुम्ही लग्न करणार आहे की नाही माझ्याशी?
कुणाशी? केला असतं पण मला शिकायचंय हो.
अहो, मी शिकवतो ना तुम्हाला कष्ट करून.
तुम्ही आधी रडणं थांबवा.
हा.
इतकं थांबलो पण. नाही नाही, रडू नका, रडू नका. मलाच भीती वाटते. करेल मी लग्न, करेल.
करता ना?
हा, करेल.
आता कसं जीवात जीव आला, म्हणजे मला कोणतरी पाहिजे ना आपला माणूस.
हं, हा.
आणि नाही, मी शिकवतो ना, भरपूर कष्ट करीन आणि तुला शिकवीन.
पण मला शिकायचंय.
आता तुला म्हणलं तर चालेल ना? आता बायकोच होणार आहे ना?
हा, चालेल. हम्म.
<laughs> आणि मोठ्या मालकींपेक्षा ना तुझा स्वभाव लय भारी. मला तू ना, तू आलती ना तेव्हाच मला लय आवडली होती, माझ्या मनात बसली होती.
हो का? हे तर मला सगळेच म्हणायचे का तू मला लय आवडते.
नाही नाही, ते बघ आता तू इथं आहे माझ्या काळजात. हा, तू फाडून दाखवू का?
नाही नाही नाही, नको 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 नको.
नाही, आहे का नाही? हा. माझ्या काळजात आहे.
हा, ठीक आहे ठीक आहे, करेन मी लग्न, करेन.
नाही नाही, दाखी तू.
नाही नाही नाही, करेन मी लग्न, मान्य आहे मला.
आहे ना?
हम्म.
मी काय म्हणतो,
काजल ताई.
काय हो पेंटर काका?
काय नाही.
लय दिवसांनी चक्कर मारलाय आमच्याकडं.
हा.
काय म्हणताय, कशी काय आठवण आली तुम्हाला आमची?
आली आता इकडून जाता येता, आपण शेजारीच आहेत ना. जाता येत.
हा वय वय, तुम्ही इकडेच राहते आहे ना आता? तुम्ही बंगला घेतला इकडं.
हा, तुमच्या पलीकडूनच आहे ना.
हा,
यायला हीच वाट आहे ना अशी.
मला वाटलं अजून राहायला आले की नाही म्हणलं नव्या बंगल्यात तुम्ही.
चाललंय काम अजून, चक्राच मारतोय बांधकामाचं, पाणी मारणं हे ते चाललंय.
हा का?
हम्म.
काय म्हणत होते?
काय नाही, ती तुझी बहीण आहे का ती?
हा, तुम्हाला कसं काय माहिती?
ती लाल साडी घातलेली.
हा, ते ना ना आज नाही नाही, काय झालं ना, आज आज आखे कपडे धुवून टाकले मी तिचे, तर मग तिला घालायलाच कपडे नाही राहिले.
मला वाटलं तूच आहे तिथं.
मला काय माहिती आता तिला घालायला ड्रेस नाही, मी सगळे धुवून टाकले नाही.
मला वाटलं तूच आहे तिथं असशील, काय माहिती.
आणि मग तिने काय केलं म्हणे आता मी काय घालू, लागली नटा नटाना उड्या मारायला. मग तिला म्हणलं माझी साडी घाल म्हणलं, आजचे दिवस काय नाही होत म्हणलं साडी घातल्याने.
मग
ती म्हणे काय मला लग्न व्हायला का आणि मी कायला घालू साडी आणि काय. तिला म्हणलं लय मस्त दिसत ती म्हणलं तुला ती साडी.
अजून दुसरं एक आहे, ते गड्या संग तिथं गप्पा मारत होती चांगली.
गड्या संग हे बाया, म्हणजे अजून तिकडे ते शावगे खालीच आहे का काय ते?
हा. हा, बरोबर.
मी म्हणलं गडी गेला एरीवर
फार लग्नाच्या बाता चालल्यात.
लग्नाच्या.
मी शाळा शिकवीन, हे करेन ते करीन आणि लग्न करूत म्हणे आपण.
कोण म्हणलं असं?
त्यो गडी
गडी मानलाय तिला.
पुढं अजून शिकवीन म्हणे मी.
आता ग बाया, आता बरी गंमत आहे का ही?
येतो मग मी.
त्याची लायकी तरी आहे का मा बहिणी संग लग्न करायची? बाबा बरा पस्ताव आहे.
येतो मी, मला अजून बरंच काम आहे तिकडं.
हाताने मी घोडं घरात घातलं म्हणायचं मग. हा म्हणजे खातो मा पितो मा आणि वरून आता माहीच बहीण पाठवायला चालला. ह्याला काय म्हणलं ह्याला आता आहे ना पटकन मी काय करते, जाऊनच पाहते.
आपलं लग्न झालं ना, आपण ते त्या गावाला जाऊ. ते सगळे जात नाही का लग्न झाल्यावर, ते कोणतं गाव आहे ते हनीमून गाव?
कोण?
सगळे जातात लग्न झाल्यावर हनीमूनला जायचं, हनीमूनला जायचं म्हणतात. कुठं आलं ते गाव?
कुल्लू मनालीला?
ते म्हणजे तिथं आहे का, खेडेगाव आहे का?
काश्मीर?
नाही नाही, हनीमून गाव.
गाव नाही येते.
मग काय असतंय?
सांगेल तुम्हाला मी नंतर लग्न झाल्यावर.
हा का, म्हणजे गाव नाही ते, म्हणजे काय असतं नेमकं?
हम्म. सांगेन नंतर.
हा का, हाय रे, काहीतरी वेगळं दिसतंय.
हा.
तरी म्हणतो लोक लग्न आल्यावर हनीमूनला जायचं आणि हनीमूनला जायचं करून म्हणतात.
ते तुम्ही अजून लहान आहे ना, तुम्हाला माहित नाही.
लहान आहे?
हम्म.
नाही, मी मस्त मोठा आहे, फक्त ते कधी केलं नाही ना हनीमून, म्हणजे गेलो नाही हनीमूनला.
काय? हा हा हा, मला पण नाही माहिती अजून, कारण की मी शिकते ना.
हा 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 हा, पण ते नक्की जायचं.
हम्म. हा ठीक आहे, जाऊया.
हा,
खरंच तुम्हाला मम्मी पप्पा नाही आहे का हो?
खरंच नाही, मला कोणीच नाही. आता तू आहे ना, आता मला कोणाची आठवण नाही येणार.
हा मी आहे. हा ते तर आहेच, मी आहे तुम्हाला. तुम्ही बिलकुल काळजी करू नका हा.
हा, अयो किती मोह हाते ना.
हम्म. हा, कारण मी कधी कामच नाही केलं ना, माझ्या घरच्यांनी पण मला कधी काम नाही करू दिलं.
माझे तुला रागाट आहेत, ती म्हैशी एका फटक्यात खाली बशीत, तुला नाही मारणार मी.
<laughs> मला वाटलं माझ्या टाकता की काय.
<laughs> नाही नाही नाही, हा ते कडक झालेत, ते म्हशी पिळू पिळू, ती दावणी धरू धरू असं रागाट झालेले आहेत.
म्हणजे तुम्ही हेच करणार का लग्नानंतर?
मग म्हणजे आता मग दुसरं काम कोणतं आता? मग घरचं मला सांभाळायचं, तिकडलं बी इकडलं बी सगळं सांभाळीन ना.
हा ते पण आहे, पण जाऊ दे, इथं नाही काम करायचं.
हा,
आता माझ्या घरी पण काय, आता माझ्या घरी तर घर जावेच करणार आहे, तिथे काही काम नाही करावं लागणार तुम्हाला.
माझं माझं तुझं माझं करते काय, आपलं आहे आता.
नाही हा, आपलं आपलं करूयात मग लग्न हा आपण.
हा आपलं घर. हा लग्न करायचं म्हणजे करायचं, 100% करायचं, मस्त करायचं.
हो हो.
आणि ते कोणतं गाव आहे ना, आणि म्हणलं बी त्या गावात जायचं.
ते बोलणं गरजेचं असतं का तुम्हाला?
नाही सगळे आता पोरं म्हणतात, सगळे मी माझे काय असं माणसांचं ऐकतो ना ते
मग ताईला घेऊन जाऊ.
त्या गावाला. अयो
काय रे, काय करतो तू माझ्या बहिणी सोबत?
अहो मालकीनबाई,
हा, म्हणजे माझंच मीठ खातो, माझ्याशी नीट वागायचं तर तुझं काय चाललंय रे?
ताई तू येता?
हा,
अहो मालकीनबाई, आम्ही लग्न करणार मीच सांगत. अहो मालकीनबाई, तुम्ही कुठे मारा, माय सगळे हडकच आहेत. हा
आता आहे ना तुला अशा आणीन ना मी.
ताई ताई हे बघ, त्यांना हाणायचं नाही.
हा हा,
हा
हा
का ग, तो कोण लागून गेला का तो आला?
ते आता तुझी होणार दाजी.
हा
कोणाचे?
तुझी.
हा.
अगं त्या डाच्यात काय घालू मी आता? हा, बांबू घालू का?
काहीच नको घालू.
चुक आता. हा,
अहो मालकीनबाई, माझ्या बायकोला काय म्हणायचं नाही.
कधी झाली तुझी बायको? का रे,
होणार आहे ना, होणार आहे.
झालंय.
आणि हे बघ, तू त्यांना असं, त्यांनी माहिती का काही नाही भरले, त्यांना असं घालून पाडून बोलू नको.
तो काय कान भरले का त्यांनी? हा,
ते तुझ्या होणार दाजीत, लग्न करणार आहे आम्ही.
हा
तुला अक्कल आहे काय? तो एवढं चांगलं चांगलं आयुष्य, तुला कॉलेज करायचं, तुला शिकायचं पुढं, आणि तू याच्या काय नादाला लागली का?
शिकवणार आहेत ते मला पुढे.
हा, मी कष्ट करीन आणि सगळं शिक्षण पूर्ण कर.
शिकवणार आहे तू. इकडे ये रे, इकडे ये तू, इकडे.
अहो मालकीन बाई, असं हाणायचं नसतं आता.
हा, म्हणजे माझ्याच घरात खाल्लं पिल्लं, माझ्याजवळच राहिला आणि वरून मा बहिणीला फसू राहिला का तू? हा, तुला अक्कल आहे काय?
मी कुठं फस
हा हा,
अगं ताई मारू नको.
मारू नको, काय त्यांच्यामध्ये हाय ते तर राहू दे.
मागं नुसतं हाडकच आहेत मालकीन बाई, तिला का ते बांबू फुटला एवढा लागलाय मला.
काय?
म्हणजे ते बांबू मग माग हाडकायचे फक्त.
अरे तुम्हाला काय आकली पाहिजे हा. तू ही ना चल, तुला आत्ताच्या आत्ता मी ना आई बापाकडे नेऊन सोडिते, चल.
बरं चला.
अच्छा.
काय ऐ कुठं चालली?
मम्मीच्या गावाला.
म्हणजे त्याला घेऊन कुठं चालली तू?
मामा लग्न करायचंय ना.
हा बायको आहे.
तुम्हाला लग्न करायचंय?
हा.
मी होऊन देणार नाही, हे शक्य नाहीये.
का बरं?
नाही होऊन देणार.
माझी मर्जी, माझं आयुष्य. तुझं लग्न केलं तेव्हा तुला विचारलं होतं ना पप्पांनी मग.
तो गडी माझा आहे, कामाला आहे तो माझ्याकडे.
हा मग कामाला आहे ना. तुझा गडी तर नाही डायरेक्ट तो.
अगं त्याची त्याची लायकी तरी ऐकता संग राहायची.
ए ताई, अशी कुणाची पण लायकी काढू नको. आज ना उद्या होईल लायकी, त्यात काय एवढं? आणि आणि त्यात काय काय एवढं गरीब श्रीमंत करते हा?
होईन लायकी. अगं अजून आहे ना तुझी बुद्धी आहे ना चालत नाही, तू लहान आहे अजून.
हा उगीच मी बोर्डाच्या पेपरला एक नंबर आले हाय का नाही?
ते पेपर मध्ये आणि आयुष्यामध्ये लय मोठा फरक आहे जमीन आसमानाचा.
तू ग बस, तुझ्यापेक्षा मला नवरा चांगला भेटू राहिला म्हणून ती जळती हाय ना.
हा.
काय चांगलं आहे याच्यामध्ये? काय चांगलं आहे?
स्वभाव.
स्वभाव नुसतं स्वभाव पाहिजे, स्वभाव चाटीत बसायचा काय तुला? हा
मग
स्वभाव चाटायचा असतो का?
आहे का तुला तेवढं तरी भेजा आहे का?
पैसे पाणी बी आहे ना, मी कमीन ना, मी करीन ना काम, मी काम.
कुठं आहे? कुठे आहे रे तुझ्याकडे पैसे?
हा आजवर तुझ्या जवळ जेवढं काम केलं ना त्याचे पैसे त्यांना दे.
हा त्याचे पैसे द्या.
त्याचे पैसे द्या.
हा.
तुझ्याकडे खायला तरी पैसे आहेत का तुला? आत्ता कुठं मी महिना झाला तुला कामाला लावलं वर्षाच्या बोलीवर, आणि तू माझी बहीण पटू राहिला. हा
पटवलं नाही, मला लग्न करायचंय. आणि लग्न करायचं नाही, करणार आहे आम्ही आता, फिक्स झालंय आमचं.
लग्न करायचंय म्हणजे करणार आहे? तू इकडे ये, तुला दाखवते मी. का गाय झापड झोपे, चल तू घरी चल, तुला घरी नेऊन दाखवते.
हे बाय, हेच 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 चुकतं तुझं. थोडीशी शिकले असती ना थोडीशी तर अशी ना बोली नसती स्वतःच्या बहिणीला.
आणि
शी.
अगं तुम्ही शिकेल तेवढी उकेले, डोक्यावर पडेल.
ओ म्हणजे मी शिकले, मी हुकले, तू जळते माझ्यावर.
आई बापाच्या हाताने करशील तर चांगलं होईल, असं स्वतःच्या मनाने करशील तर याच्या वाणी तुला रानात काम करावं लागल.
हे बघ, तू आहे ना मला पुढचं शिकवू नको.
हा
मला माहिती मला काय करायचं, तसं मला आवडलंच
काय करायचं म्हणजे काय करायचं तुला? करायचं का असे शेतात काम कर, शेण उचलायचं का त्याच्या संग?
ते सगळं करणार आहे.
हा मी आहे ना करायला.
हा आणि त्याशिवाय तू टेन्शन न घेऊ, हे आपल्या इकडेच राहणार आहे घर जावई म्हणून.
लग्नाच्या आधी सगळेच असं म्हणते आम्ही सगळं करू, हे करू, ते करू. बाई त्याची तुझी बराबरी नाहीये. तो शेण उचलणारा माणूस आणि तू एक चांगली शिकेल सवरेल.
अगं मग अगं आपल्यासाठी चांगलंच आहे ना, आपल्या आई बापाला काहीच टेन्शन नाही, दादाला कुठं जायचं नाही, हे सगळं
मी
बाया
करून घेते.
सांभाळीन ना सगळं, आणि मला येतं ना सगळे काम.
हम्म.
आता या पोरीचे काय कान भरवले बाई यांनी.
हा आणि ते सांग ना, आपण ते लग्नाला कोणत्या गावाला जाणार आहे?
चुप बसा तुम्ही.
कुठं जाणार आहे?
कुठं नाही, कुठं नाही.
कुठं जाणार? हा का ग, कुठं जाणार आहे?
ते आम्ही ते हनीमून गाव नाही का तिकडे जाणार आहे.
वय इकडं, वय इकडं, इकडं वय तू, वय इकडं.
आई ग,
हा का ग, काय रे कोणाला घेऊन जाणार तू? हा कोणाच्या?
बायकोला माझ्या.
मग कुठे तुझी बायको झाली ती? तुझी बायको झाली ती आता?
मग लग्न झालं आणि हा.
तू असं लांबून बोल. हा तू असं लांबून बोल.
भया आता ही स्वतःच्या बहिणीला ढकलू राहिली बाई, हिला तर काही घेणंच नाही राहिलं.
इकडे केस उपटले.
केस उपटले तर केस नाही तर झिट्या उपटी ना आता मी.
तू नीट बोल माझ्याशी.
नीट बोल म्हणजे मोकडं चिवून मी तुझी मोठी बहीण असून तू मला बोल राहिली असं.
अहो अहो मालकीन बाई, आवाज चढून बोलू नका.
मला ना काय काय
मग माय कामाचे पैसे टाका, आम्ही चाललो.
माजला का लगेच? हा,
मग माय बायकोला काय बोलता तुम्ही?
अजून झालं कुठं?
कधी लग्न केलं तू?
मग करायचं नाही का?
हा मग होईल तेव्हा ना.
हा
मग
झाली ती बायको ती?
होणार आहे.
त्या बायकोच्या आधी ती माझी बहीण आहे, ध्यानात राहून दे.
हा ते पण बरोबर आहे.
तू कामाला आहे माझ्याकडं.
मग मग आता बायको आहे माई.
म्हणजे मी विचार केला बाई याला कोण नाही आहे, याला आपण खाऊन पिऊन सांभाळू.
मी सांभाळीन आता, जाऊ दे.
तू सांभाळशील वय?
हा.
तू सांभाळशील? चल चल तू.
अगं अगं चाल चाल, काय नुसती धावती काय ग? मेंटल कुठली?
म्हणजे आता मला मेंटल मावर आवाज चढू राहिली तू.
अगं मग तू बोलते तसं लागलं मला, जाई निघ.
भया यासाठी लहानसं मोठं केलं बाई दादानी नाईनीला एवढं शिकवलं, एवढा खर्च. दादाकडे नाईकडे पैसे नव्हते तर मी इकडून पुरवायचे पैसे, का माझी बहीण शिकली पाहिजे. आणि आता हेच मावर तेव ते करू राहिली.
अगं ताई तसं काय.
अरे थांबा, अरे थांबा रे बाई, बापरे. आई बाई गेले बाई ते पळून. आता मी काय तोंड दाखवू? तिच्या मेवण्याने विचारलं काय सांगू? ते मेवण्याचं पडू दे बंड, पण माय बापाने विचारलं काय तोंड दाखवू मी, काय सांगू का गाड्या संग पळून गेली म्हणून. हा हिला पटायला पाहिजे जरशी अक्कल पाहिजे. आता गावचे लोक काय म्हणतील, अक्कल नाक खाली केलं तिने मावाला. गावचे लोक म्हणतील गड्याने पळवली मालकिनीची बहीण. भैया आता बरं पस्तावा आहे का? <laughs> तोंड जोडायला कोण नाही राहिलं रे देवा. आई.